फायनली टाटा कॅपिटलचा IPO आलेला आहे आणि दरवेळेस एक गोष्ट डोक्यामध्ये असते की जेव्हाही टाटा ग्रुपचा IPO येतो, एक्साइटमेंट एकदम ऑन the roof असते. कारण काय की टाटा ग्रुप नेहमीच जे रिटेल इन्व्हेस्टर्स असतात त्यांच्यासाठी एक स्पेशल डिस्काउंट देतात. एक प्रश्न तो पण आहे की रतन टाटा गेल्यानंतर जो डिस्काउंटचं कल्चर आहे रिटेल इन्व्हेस्टरसाठी ते कंटिन्यू आहे की ते डिस्कंटिन्यू केलेलं आहे, हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये समजून घेऊया टाटा कॅपिटलचे फंडामेंटल्स. कारण काय की टाटा ग्रुपची कंपनी असूनही टाटा कॅपिटलचं नाव आपण तेवढं ऐकलं नाही आहे जेवढं आपण टाटा ग्रुपच्या बाकी कंपनीचं नाव ऐकलं, जसं टाटा मोटर्स असेल, TCS असेल किंवा बाकी कंपनीज असतील. तर ही कंपनी नक्की काय करते, किती मोठा या कंपनीचा बिझनेस आहे, ग्रोथ काय आहे, सगळ्या गोष्टी आज आपण डिटेलमध्ये समजून घेऊया आणि सोबतच व्हॅल्युएशनबद्दलही बोलूया. तर टोटल IPOचा रिव्ह्यू तुम्हाला पुढच्या 5 ते 7 मिनिटात मी देणार आहे. नमस्कार, मी प्रसाद, तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. बघा, ही जी कंपनी आहे यांच्या ब्रँचेस खूप लिमिटेड होत्या 2 वर्षाआधीपर्यंत. 2023मध्ये यांच्या हार्डली 500 ब्रँचेस होत्या, पण पुढच्या 2 वर्षात यांनी 1000 ब्रँचेस ॲड करून टाकल्या. 500वरून सरळ 1500 ब्रँचेसवर चालले गेले. आणि फक्त ब्रँचेसमध्ये नाही गेले, तुम्ही लोन डिस्बर्समेंट बघा, मागच्या 2 वर्षात 2 पट झालेलं आहे, डबल झालेलं आहे. तुम्ही कंपनीचे नंबर ऑफ एम्प्लॉईज बघा, तुम्ही कंपनीचा रेव्हेन्यू बघा, तो डबल झालेला आहे. तुम्ही कंपनीचे कुठलीही गोष्ट बघा, ती सगळ्या गोष्टी डबल झालेल्या आहेत मागच्या 2 वर्षांमध्ये. अशी काही कंपनीची ग्रोथ रिसेंटली राहिलेली आहे. बघायचं झालं तर टाटा ग्रुपच्या कंपनीज ज्या जनरली खूप जुन्या असतात तशापैकी ही कंपनी एवढी जुनी नाही आहे. 2008च्या फायनान्शियल क्रायसिसच्या जस्ट आधी म्हणजे 2007मध्ये ह्या कंपनीची सुरुवात झाली. सुरुवातीला ग्रोथ थोडी डालमडोल होती, पण मागच्या काही वर्षांमध्ये, मागच्या 4-5 वर्षांमध्ये कंपनीने फायनल आपला पेस पकडलेला आहे. टाटा सन्सने कंटिन्युअसली या कंपनीमध्ये, म्हणजे या कंपनीचे ओनर कोण आहे, तर जसं तुम्हाला माहिती आहे की टाटा ग्रुपमध्ये कुठल्या इंडिव्हिज्युअलच्या नावावर कंपनी नसते. <clears throat> Ratan टाटांकडे सुद्धा टाटा सन्स जी होल्डिंग कंपनी आहे, पूर्ण टाटा ग्रुपच्या कंपनीज जेवढ्या पण आहेत भारतामध्ये, त्या टाटा ग्रुपच्या कंपनीजची एक कंपनी आहे ज्यांचे सगळ्यांचे शेअर्स त्या कंपनीकडे आहेत, तिचं नाव आहे टाटा सन्स. आणि टाटा सन्सचा मात्र 0.79 की 0.8% स्टेकच मिस्टर रतन टाटांकडे होता. ज्या बाकी ट्रस्ट आहेत, दोराबजी टाटा ट्रस्ट, सर रतन टाटा ट्रस्ट, त्यांच्याकडे असतात. मग त्यांच्या थ्रू हॉस्पिटल्स, शिक्षण आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये डोनेशनच्या माध्यमातून या गोष्टी दिल्या जातात. तर टाटा सन्स जी होल्डिंग कंपनी आहे तिने टाटा कॅपिटलमध्ये जवळपास 6,000 कोटी इन्व्हेस्ट केले आहेत मागच्या 4-5 वर्षांमध्ये. खूप चांगली इन्व्हेस्टमेंट केली आणि त्याच बेसिसवर कंपनीने ग्रोथ दाखवायलाही सुरुवात केली. कारण तुम्हाला जर 1000 ब्रँचेस 2 वर्षात ॲड करायचे तर तुमच्याकडे तेवढा पैसाही पाहिजे. तर टाटा सन्सचा बॅकअप असल्यामुळे ती ग्रोथही इथे द्यायला पॉसिबल झालं आहे. सोबतच कंपनीचे जर आपण फायनान्शियल्स बघायचं झालं तर 2021मध्ये कंपनीचा जो रेव्हेन्यू होता, रेव्हेन्यू म्हणजे सेल्स, किती माल तुम्ही विकला त्यातून येतो तो सेल्स, आणि सगळे एक्सपेन्सेस मायनस केल्यानंतर शेवटी जो उरतो तो नफा. तर जो सेल्स आहे तो 2021मध्ये 10,000 कोटी होता, 2022मध्ये 10,000 कोटी होता, 2023मध्ये 13,000 कोटी होता. म्हणजे 21, 22, 23 एवढी काही खास ग्रोथ नव्हती. पण मग त्यानंतर 2024मध्ये 13,000वरून हे सरळ गेले 18,000वर आणि 2025मध्ये मग 18वरून डायरेक्ट 28,000वर. तर CAGR म्हणजे कंपाऊंडेड वर्षाला 23% ग्रोथ कंपनीने मागच्या 5 वर्षांमध्ये दाखवली आहे. प्रॉफिट ग्रोथ बघायची झाली तर मागच्या 5 वर्षांमध्ये जो कंपाऊंडेड वर्षाला प्रॉफिट कंपनीने बनवलेला आहे त्याची ग्रोथ थोडी कमी आहे, 6.6% आहे फक्त.
6.6%. तर एक प्रॉफिट ग्रोथ एक कन्सर्न नक्कीच आहे. पण एक गोष्ट असते की जेव्हा कंपनीचा रेव्हेन्यू खूप जोरात वाढत असतो तेव्हा प्रॉफिटसुद्धा सुनर ऑर लेटर कॅचअप करून घेतो. त्यामुळे जर असं असेल की रेव्हेन्यू वाढत नाही आणि फक्त प्रॉफिट वाढतं तर that could be a bigger concern. पण इथे ठीक आहे की रेव्हेन्यू फास्ट वाढतोय, प्रॉफिटही कॅचअप करेल. तर हा एक पण कन्सर्न नक्कीच आहे, तुम्ही नोट डाऊन करा, हा एक कन्सर्न नक्कीच आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की कंपनीची जी नेट इंटरेस्ट मार्जिन आहे तीसुद्धा डबल झालेली आहे मागच्या काही वर्षांमध्ये. तर everywhere company is doing very well. आता कंपनीच्या फायनान्शियलसोबत हे पण समजणं गरजेचं आहे की बाकीचे कॉम्पिटिटर आहेत इंडस्ट्रीमध्ये त्यांच्या कम्पॅरेटिव्हली कंपनी कशी परफॉर्म करत आहे. पण त्याआधीच तुम्हाला सांगू इच्छितो की टाटा कॅपिटल नावावरून जसं कळतं कंपनी लोन देते, पण जसं तुम्ही कंपनीचा DRHP वाचाल, जेव्हाही कुठल्या कंपनीचा IPO येतो तर ते DRHP एक डॉक्युमेंट घेऊन येतात, त्या डॉक्युमेंटमध्ये वाचाल तर तुम्हाला कळेल की टाटा कॅपिटल काय करते. तिथे सांगितलं लोन देते प्रायव्हेट इक्विटीमध्ये, वेल्थ मॅनेजमेंटमध्ये. पण थोडं आणखी डिटेलमध्ये गेलो तर आपल्याला कळतं की कंपनीचा 97%, 97% रेव्हेन्यू फक्त लेंडिंग बिझनेसमधून येतो. त्यामुळे जर तुम्ही या कंपनीचं ॲनालिसिस करत आहात तर लेंडिंग बिझनेसवर, म्हणजे लेंडिंग म्हणजे पैसे उधार देणं, हाऊसिंग लोनसाठी म्हणा, गोल्ड लोनसाठी म्हणा, पर्सनल लोन असेल वगैरे वगैरे. आता यातही जेव्हा एखाद्या लोन देणाऱ्या कंपनीचं तुम्ही ॲनालिसिस करता तेव्हा दोन गोष्टी नेहमी डोक्यामध्ये ठेवा की लोन पटापट वाटणं म्हणजे सगळं काही नसतं, ते लोन तुम्ही कशा प्रकारे रिकवर करता आहात, किती एफिशियंटली रिकवर करतात ते सुद्धा मॅटर करतं. त्यासाठी तुम्हाला हे मेकश्युअर करायला पाहिजे की कंपनीचा जो ग्रॉस NPA आहे, ग्रॉस NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स, म्हणजे किती पैशाचं लोन दिलं आणि ते परतच नाही आले, अशी जी अमाऊंट आहे ग्रॉस NPA ती कमीत कमी असायला पाहिजे. मग कमीत कमी किती? जनरली 3-3.5 टक्क्यांपेक्षा कमी. इथे टाटा कॅपिटलबद्दल बोलायचं झालं तर हा 1.5% ग्रॉस NPA होता यांचा 2024मध्ये, तो 2025मध्ये वाढून 2.5 टक्क्यांवर आला. आता सध्या 2.6 टक्क्यांवर आहे, 2.6%. इथून अजून वाढला तर प्रॉब्लेम आहे, सध्या तरी एवढा प्रॉब्लेम नाही आहे. तर लोन एफिशियंटली ते रिकवर करतायत, that is for sure. हा तर आपण बघत होतो की कॉम्पिटिशनच्या कम्पॅरेटिव्हली कंपनी कशी परफॉर्म करत आहे. तर रेव्हेन्यू वाईज जर बघायचं झालं तर या फील्डमध्ये सगळ्यात मोठा जो प्लेअर आहे तो बजाज आहे, बजाज फायनान्स. यांचा रेव्हेन्यू जवळपास 70,000 कोटींचा आहे. सध्या टाटा कॅपिटल इथे 28,000 कोटींवर आहे. तर आहे म्हणजे मोठे मोठे प्लेयरसुद्धा आहेत इंडस्ट्रीमध्ये, पण सगळेच फास्ट ग्रो करत आहेत. जर तुम्ही बजाज फायनान्सचे जर नंबर्स बघितले तर it is also growing very very fast. अजून जे बाकी प्लेयर्स असतील, तुम्ही श्रीराम फायनान्स घ्या, त्यानंतर चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट असेल, L&T finance असेल, सुंदरम फायनान्स असेल, प्रत्येकजण इथे एकदम जोरात फास्ट ग्रो करतोय. आणि होम लोनबद्दल बोलायचं झालं तर टाटा कॅपिटल सध्या होम लोनवर भरपूर फोकस करत आहे. होम लोन बिझनेस जो आहे मागच्या 3 वर्षांमध्ये तो कंपाऊंडेड वर्षाला 32 टक्क्यांनी वाढला आहे, 32%ने. म्हणजे मोठ्या कंपनीजमध्ये हाऊसिंग लोन सेगमेंटमध्ये एवढी फास्ट ग्रोथ कुठल्याच कंपनीने दाखवलेली नाही आहे. म्हणजे CAGR growth यांची 32%ची आहे. त्यानंतर नंबर येतो आदित्य बिर्ला हाऊसिंगचा 29%ची. तुम्ही रिटर्न ऑन इक्विटी बघाल तर रिटर्न ऑन इक्विटीमध्ये सगळ्यात बेटर टाटा कॅपिटलच आहे विथ 19.3%. त्यानंतर सेकंड नंबरवर येतं कॅनरा फायनान्स होम्स 18.2%वर.
नंबर ऑफ ब्रँचेसची ग्रोथ तुम्ही बघितली तर त्यासुद्धा टाटा कॅपिटलच अग्रेसर आहे. टाटा कॅपिटलची जी मागच्या 2 वर्षातली ग्रोथ आहे, 66% CAGR growth आहे कंपाऊंडेड वर्षाला. त्यानंतर जो दुसऱ्या क्रमांकाला आहे ते आहे आदित्य बिर्ला कॅपिटल, जवळपास 18% CAGR growth. म्हणजे तुम्ही बघू शकता अंतर खूप आहे. तर टाटा कॅपिटल इथे भयंकर अग्रेसिव्हली बिझनेस करत आहे हे मात्र नक्की. तर ओव्हरऑल बघायचं झालं तर फंडामेंटली कंपनी स्ट्रॉंग आहे, बिझनेस जोरात चालू आहे, प्रत्येक सेगमेंटमध्ये प्रत्येक एरियामध्ये कंपनी छान परफॉर्म करत आहे. नेट प्रॉफिट ग्रोथ एक कन्सर्न नक्कीच आहे, पण ओव्हरऑल ती गोष्ट जर सोडली तर company is doing very well. पण कंपनी फंडामेंटलसोबतच हे बघणंसुद्धा महत्त्वाचं आहे की कंपनीने रिटेल इन्व्हेस्टर्ससाठी किती किती डिस्काउंट इथे ठेवलेला आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो की 15,511 करोडचा हा IPO आहे. मला तुम्ही खाली कमेंट करून एक गोष्ट नक्की सांगाल की तुम्हाला नंबर्स हे मराठीमध्ये ऐकायला आवडतील की इंग्लिशमध्ये. ज्याला जास्त लाईक्स असतील I will continue that. ठीक आहे, मी ते कंटिन्यू करेल. तर 15,000 कोटींपैकी जवळपास 7,000 कोटींचा फ्रेश इश्यू आहे, म्हणजे 7,000 कोटी सरळ कंपनीकडे जातील. मग कंपनीची लेंडिंग कपॅसिटी, पैसा अजून उधार देण्याची कपॅसिटी वाढेल, ज्याने कंपनीला ग्रोथला फायदा होईल. आणि बाकीचे जे 8,000 कोटी आहेत तिथे टाटा सन्स आपला जो स्टेक आहे, कंपनीचे जे शेअर्स आहेत ते विकणार आहे आणि ती कॅश मग टाटा सन्सकडे चालली जाईल 8,000 कोटींची. तर 6 तारखेला हा IPO open होतोय, 6 ते 8. तर याचं प्राईस टू अर्निंग रेशो म्हणजेच पी रेशोबद्दल बोलायचं झालं तर प्री IPO P ratio आहे 35 आणि पोस्ट IPO आहे 33. तर याला जर आपण जे कॉम्पिटिटर्स आहेत कंपनीचे त्यांच्यासोबत जर कम्पेअर केलं तर हा पी रेशो तुम्हाला आढळून येईल की भरपूर जास्त आहे. म्हणजे 33चा पी रेशो कोणाचाच नाही आहे. बजाज फायनान्सचाही थोडा कमी आहे, 32.6चा. आणि बाकीच्या कंपनीज श्रीराम फायनान्सचा 12 आहे, चोलामंडलमचा 28 आहे, त्यानंतर L&T फायनान्सचा 19 आहे. तर इंडस्ट्रीमध्ये जो पी रेशो यांनी ठेवला आहे तो थोडा जास्त आहे. हां, ग्रोथही जास्त आहे, त्यामुळे ओव्हर व्हॅल्यूड नक्कीच नाही आहे हा इश्यू, ओव्हर व्हॅल्यूड नक्कीच नाही आहे, पण अंडर व्हॅल्यूडही नाही आहे. म्हणजे जो रिटेल इन्व्हेस्टरचा डिस्काउंट आपल्याला दरवेळेस टाटा ग्रुपच्या कंपनीजमध्ये IPOजमध्ये मिळायचा तो इथे मिळत नाही आहे. आणि यामुळेच काय की कंपनीचा जो ग्रे मार्केट प्रीमियम आहे, GMP, grey market premium आपल्याला काय सांगतो की कंपनीचं जर लिस्टिंग गेन किती मिळणार, म्हणजे कंपनी लिस्ट झाल्या झाल्या तुम्हाला किती प्रॉफिट मिळणार, तर तो इथे फक्त 7% आहे. म्हणजे हे इंडिकेट करत आहे की एवढं काही खास रिटर्न्स लिस्टिंग गेनमध्ये मिळण्याचे चान्सेस भरपूर कमी आहेत, काही खास रिटर्न्स मिळणार नाही आहेत. हे कशामुळे? कारण हा इश्यू माझ्या हिशोबाने तरी व्यवस्थित प्राईस नाही आहे. हा टाटा ग्रुपने थोडा कमी ठेवायला पाहिजे होता, जसं नेहमी ते करत आले. जसं 1.5 वर्षाआधी यांनी टाटा टेक्नॉलॉजीजचा IPO आणला, मला वाटतं 1 वर्ष आधी झाला तो. टाटा टेक्नॉलॉजीच्या IPOमध्ये इन्व्हेस्टर्सने बक्कळ पैसा कमवला, लिस्टिंग गेन 100% वर होता, कारण तो IPO very well priced होता. तेव्हा रतन टाटाही होते, पण आता रतन टाटा नाही आहेत. मग कुठे ना कुठे हाही प्रश्न मनामध्ये येतो की रतन टाटा गेल्यानंतर ही जी टाटा ग्रुपची जी म्हणजे त्यांचं जे कल्चर आहे की रिटेल इन्व्हेस्टर्सला थोडे डिस्काउंटमध्ये शेअर्स देणं, ते संपतं की काय, असा प्रश्न डोक्यामध्ये आला आहे. पण अजूनही फ्युचरमध्ये आणखी टाटा ग्रुपचे जे IPO येतील, जसं टाटा स्काय आणि बाकी पण आहेत लाईनअपमध्ये, त्यावरून हे नक्की होईल की हे डिस्काउंटचं कल्चर ते कंटिन्यू ठेवतायत की नाही. पण सध्या इथे तरी नाही आहे, that is for sure. Fairly valued आहे. तर जर तुम्ही लिस्टिंग गेनसाठी बघत आहात तर GMP grey market premium काही खास नाही आहे.
लॉंग टर्मसाठी बघत आहात तर अंडर व्हॅल्यूड तर नक्कीच नाही आहे. बाकी फ्युचरमध्ये लिस्ट झाल्यानंतर एखादा मार्केटमध्ये क्रॅश आला, त्यानंतर जर स्वस्तात तुम्हाला हे शेअर्स भेटले तर मे बी तुम्ही एक विचार करू शकता. तर अशा प्रकारचा हा टाटा कॅपिटलचा IPO आहे आणि याचा ओव्हरऑल हा रिव्ह्यू आहे की fundamentally very strong, but valuation wise थोडं एक बेटर एक्सपेक्टेशन्स नक्कीच होते कंपनीकडून, कारण तसं त्यांचं कल्चरही होतं. तर सध्या इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सोबतच सध्या फिनोव्हेशन्स मल्टिपल पोझिशनसाठी हायरिंग करत आहे. यासाठी आता रिसेंटली आम्ही एक आमची नवीन फॅसिलिटी सुरू केली आहे, नवीन ऑफिस सुरू केलं आहे. आम्ही जवळपास 3 एकर एरिया घेऊन मलकापूर, जे की अकोल्याजवळ येतं किंवा जळगावजवळ येतं, इथे हायवे टच आम्ही 3 एकर जागा घेऊन तिथे एक भलं मोठं कॅम्पस बिल्ड करतो आहे. 10-12 हजार स्क्वेअर फीटचं ऑलमोस्ट रेडी आहे कॅम्पस. आणि यामध्ये आम्ही मल्टिपल फॅसिलिटीज, स्पोर्ट्स फॅसिलिटीपासून जिम फॅसिलिटीज, या सगळ्या गोष्टी, एक अमेरिकन स्टाईल, एक US style office इथे बनवण्याचा प्रयत्न करतो आहे, तेही टियर 3 सिटीमध्ये. तर या लोकेशनसाठी मी भरपूर हायरिंग्ज आहेत आमच्या. जर तुम्हाला यांपैकी कुठल्याही पोझिशनमध्ये, ज्या स्क्रीनवर दिसत आहेत त्यांपैकी कुठल्याही पोझिशनमध्ये काहीही अनुभव असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. अप्लाय करण्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये नक्की मिळेल आणि काहीही प्रॉब्लेम असल्यास तुम्ही या नंबरवर सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. तर सध्या इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा कुठल्या IPOचा रिव्ह्यू ऐकायला तुम्हाला आवडेल नक्की सांगा खाली कमेंट करून, आणि तुम्ही IPOला अप्लाय करणार का ते सुद्धा सांगून द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.